अष्टपैलू व्यक्तिमत्व, एक पी एच डी धारक, एक इंजिनियर जो कुठल्याही विषयावर कितीही वेळ बोलू शकतो, तासन तास त्या विषयाबद्दल, त्या विषयाच्या खोलीबद्दल बोलू शकतो. आपल्यासोबत sudarshan मराठीच्या स्टुडिओमध्ये आत्ता आहेत उदय निरगुडकर सर. सर, सगळ्यात आधी sudarshan मराठीमध्ये आपलं मी खूप खूप स्वागत करते.
Sudarshan मराठीवर प्रेक्षकांशी बोलत असताना मला विशेष आनंद होतोय.
तर सर, आता बावीस जानेवारी येते, त्यामुळे सुरुवात अयोध्येच्या मुद्द्यापासूनच झाली पाहिजे असं मला वाटतं. तर पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर होतंय सर अयोध्येमध्ये. तर एक गोष्ट सांगा, इंडिया टुडे जो की आता खूप मोठा ब्रँड समजला जातो मीडिया इंडस्ट्रीमध्ये, इंडिया टुडेनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये याबद्दल भरपूर अपशब्द वापरले होते की नेशन शेम या सगळ्या गोष्टी. आज इंडिया टुडेच्या गाडीवर प्रभू श्रीरामांचं बॅनर लागल्या जाते, ते अयोध्येचं कव्हरेज घेत आहेत, ते त्या त्यातून टी आर पी घेत आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल सर?
इंडिया टुडे हा निसंशय जर्नलिझममधला खूप मोठा ब्रँड आहे, याच्यात काही शंकाच नाही. त्याचं नाव फार योग्य आहे मला वाटतं प्रियांकाजी, ते म्हणजे इंडिया टुडे. त्यावेळेला भारतात जे नॅरेटिव्ह पसरलेलं होतं त्यानुसार तो ग्रुप हिंदू विरोधी किंवा राम विरोधी अशा प्रकारच्या भूमिका घेत होता. आत्ताचा इंडिया टुडे आहे तो इंडिया टुडे कमी आणि भारत टुडे जास्त आहे. त्यामुळे आत्ता जो भारताचा सेंटिमेंट आहे तो त्यांच्या वागण्यात रिफ्लेक्ट होतोय. त्यावेळेला जर ते काळाच्या प्रवाहाविरुद्ध उभे राहिले असते आणि सत्याची बाजू त्यांनी घेतली असती तर कदाचित आजच्या त्यांच्या भूमिकेत एक सातत्य आलं असतं. परंतु ते सातत्य जरी दिसत नसलं तरी देखील आत्ताच्या त्यांच्या भूमिकेमध्ये या बदलत्या भारताची तस्वीर दिसते, ही एक फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. कारण भारत खूप बदलला. तो रामामध्ये राष्ट्र बघतो आणि राष्ट्राचं प्रतीक म्हणून तो रामाकडे बघतो. त्यांची एक सांस्कृतिक अवधारणा आहे आणि त्याचं प्रतीक आणि त्याचं जर सिम्बॉल कोणी त्यांच्या चॅनलमध्ये वापरत असेल तर मला असं वाटतं ते बदलते भारत की बदलती तस्वीर.
तर सर, आधी प्रभू श्रीरामांचं नाव घेणं भाषणात हे हेट स्पीच मानलं जायचं, पण आता आपण उघडपणे अगदी भक्तिभावनेने सुद्धा नाव घेऊ शकतो. तर मग हा जो नरेटिव्ह चेंज झालाय ओव्हरऑल सगळ्या भारतातच,
तो नॅरेटिव्ह चेंज होण्याकरता शेकडो काय म्हणू आपण ज्याला वर्षाचा एक राम भक्तांचा लढा आहे. पहिले अलाउद्दीन खिलजी, मोहम्मद गझनी या सगळ्यांचे हल्ले या शरयू नदीच्या किनाऱ्यावरील अयोध्येनं, राम मंदिरानं सोसले. तो न्यायालयीन लढाई आपण पाहिलेला आहे. परंतु स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील रामलल्लाची सुटका काही झाली नाही आणि रामलल्लाला त्याचं घर, त्याचं मंदिर काही मिळालं नाही. ते मिळण्याकरता दोन हजार चोवीस साल उजाडावं लागलं. त्याच्यामध्ये शरयू लाल झाली, कोठारीसारख्या अनेक बंधूंचं रक्त त्यामध्ये वाहिलेलं आपण पाहिलं.
हजारो तरुण मुलांनी याच्यात सहभाग घेतला करसेवेमध्ये आणि तो वादग्रस्त ढाचा जो होता तो वादग्रस्त ढाचा कोसळला. त्यानंतर एक मोठी कायदेशीर लढाई झाली आणि एक लक्षात घ्या, जेव्हा तीन वर्षापूर्वी त्याचा निकाल लागला सुप्रीम कोर्टामध्ये आणि ही जागा हिंदूंना प्रदान करण्यात आली राम मंदिर बांधण्याकरता, त्या कुठल्याही मुसलमानाला धक्का लागला नाही. किंबहुना देशात शांततेचं एक अपूर्व वातावरण त्या काळात होतं. मला असं वाटतं संयम काय आहे हे जर शिकायचं असेल तर हिंदू धर्मातल्या या घटनेकडे आपण पाहिलं पाहिजे. तसंच आज जेव्हा मंदिर उभं राहत आहे तेव्हा कुठेही दोन गटात तणाव नाही आहे, एक प्रकारचं समाधान, शांती आहे. जे राम किंवा रामकथेचं सार आहे तेच आत्ता अस्तित्वात येताना मला दिसतंय. भारत बदलला. भारताच्या मनामध्ये जे एक आकाशात कबूतर आणि कोटावरती गुलाबचं नॅरेटिव्ह होतं ते नॅरेटिव्ह आणि गारूड थोडं कमी होऊन राम ही काही डिव्हायझिव्ह फोर्स नाही आहे, ही विभाजनकारी शक्ती नाही आहे, तर देशाला एकत्र करणारी. तुम्ही कुठलीही भाषा काढून बघा भारतातली, बोली भाषा असेल, लिखित भाषा असेल, एवढं काय जो अखंड भारत आपण म्हणतो, अखंड भारत, त्या अखंड भारतामधला कुठलाही देश काढून बघा, त्या प्रत्येक देशाच्या प्रादेशिक भाषांमध्ये तुम्हाला राम आढळतो. मी थायलंडला गेलो होतो, तिकडे एक पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही, आणि अयोध्या तेव्हा खूप वादविवाद चालू होते, करसेवा असं सगळं चालू. तर त्यावेळेला तिथे मला एक साधू भेटले थायलंडचे आणि ते म्हणले, हे कशाला तुम्ही भांडताय, रामाचा जन्म तर आमच्याकडे झाला होता, त्यांच्याकडे एक रामजन्मभूमी आहे, अजुथिया म्हणतात त्याला ते. आता ही अजुथिया कुठून आली तर त्यांची ती बिलीफ आहे. ते कसं असतं, एखादी भव्य उदात्त घटना घडली की त्याच्याशी कोरिलेट आपण करावं असं प्रत्येकाला खूप वाटतं, श्रद्धास्थान होतं, त्यामुळे त्यांच्याकडे त्यांनी ते निर्माण केलं आणि ते म्हणतात की राम तो हमारा है.
श्रद्धास्थान.
आता हे राम सर्वांचा असणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. मला असं वाटतं की हा बदल जो घडतो ना, मी खूप वर्षापूर्वी मायक्रोसॉफ्टच्या ऑफिसमध्ये गेलो होतो सिॲटलला आणि आमची मीटिंग संपवून मी जेव्हा त्या कॉरिडॉरमधून चालत होतो तेव्हा असं एक मोठा फ्लोअर होता आणि त्याच्यावर शेकडो कॉम्प्युटर्सवर लोक काम करत होती. त्यातले अनेक कॉम्प्युटर स्क्रीन सेवर मोडला गेले होते आणि त्याच्यावर मला गणपतीचं चित्र दिसलं. मग मी त्या इंग्रज माणसाला विचारलं की हे काय आहे, तर तो म्हणला गॉड ऑफ नॉलेज. अरे तो तर ख्रिश्चन होता, पण त्यांनी हे स्वीकारलं, God of knowledge. It became universal. Ram is a universal god आणि त्याचं मॅनिफेस्टेशन हे आत्ता बावीस तारखेला होणार आहे. आणि मला असं वाटतं ही सहस्त्रकातनं एकदा येणारी गोष्ट आहे. ही शंभर वर्षातली वगैरे पण नाही, ही सहस्त्रकातली सर्वात मोठी उपलब्धी आहे असं मला वाटतं.
सर, एक विचार प्रवाह येतोय एक सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा लोकांच्या माध्यमातून म्हणा की मंदिरापेक्षा जर हॉस्पिटल, इस्पितळ उभं राहिलं असतं तर हजारो लाखो लोकांना त्यात मदत झाली असती. किंवा अजून एक की सामान्य माणसाला राम मंदिराकडून म्हणजे काय फायदा आहे, किंवा सरळ सरळ लोक असं म्हणतात की मंदिराकडून काय फायदा आहे सामान्य लोकांना?
अगदी योग्य प्रश्न आहे तुमचा. हॉस्पिटल उभारायचं असेल तर त्यासाठी इतर कुठलीही जागा मिळू शकते, परंतु जे ठिकाण गेली हजारो वर्ष एका प्रचंड मोठ्या समुदायाचं एक काय म्हणू आपण ज्याला आशास्थान आहे, श्रद्धास्थान आहे, त्या ठिकाणी रामाचं जन्म झालेला आहे, तर तिकडे राम जन्मभूमी आणि त्याचं मंदिर होणं हेच जास्त योग्य आहे. मंदिरासाठी कुठली जागा असू शकते, मंदिरच तिकडे उभारायला पाहिजे असं नाही. आणि राम जन्मभूमीनं काय होणार आहे हाच जर प्रश्न मग तुम्ही व्हॅटिकनबद्दल विचारात तर काय उत्तर द्याल? बरोबर आहे ना? हे एक श्रद्धास्थान आहे. राम हे समतेचं प्रतीक आहे, राम हे बंधुभावाचं प्रतीक आहे, राम हे न्यायाचं प्रतीक आहे, राम हे प्रगतीचं प्रतीक आहे. या सगळ्या गोष्टी आत्ता भारतात घडतायत की नाही मला सांगा. दोन हजार दहा साली, अकरा साली तुमच्या आमच्याकडे जे मोबाईल आहेत ना, त्यातले अठ्ठ्याण्णव मोबाईल शंभरमधले परदेशात यायचे. आज अठ्ठ्याण्णव मोबाईल या देशात बनतात. आज एवढी विमानं आपल्याकडे परदेशातनं ऑर्डर केली गेलेली आहेत. एअरबसमधून केली गेली, टाटानी केली, एअर इंडियानी केली. आता त्या दोघांची मालकी आता एकाकडे इंडिगोनी केली, आकाशाने केली. आता ही जी विमानं केली त्याच्याबद्दल ऋषी सुनक आणि बायडन यांनी भारताचे आभार मानले. आता मला सांगा, ही विमानं आहेत ते कशाचं प्रतीक आहे? वंदे भारत इतक्या चालू झाल्या, फुल जात आहेत, कशाचं प्रतीक आहे?
आणि दरवेळी असं का होतं सर, एक तरुणाईच्या मी दृष्टीने प्रश्न विचारते, दरवेळेस हिंदू धर्माचा काही मुद्दा असेल तर तिथेच विकासाचा मुद्दा काय येतो मला हे कळत नाही. तुम्ही मदरसांना जेव्हा फंडिंग देता किंवा अजून भरपूर गोष्टी करता तेव्हा विकासाचा मुद्दा तिथे का नाही आहे?
सहनशीलता हा एक मुद्दा आहे. हिंदू हा मुळात एक सहनशील समाज आहे, क्षमाशील समाज आहे. तो आपल्या जाणीवांबद्दल जागृत आहे, पण तो आक्रमकपणे पुढे येत नाही. कारण मुळातच दुसरी भूमी पादाक्रांत करावी, पराभव करून काही मिळवावं अशी त्याची रचनाच नाही आहे. Hindu by definition is secular, Hindu by definition क्षमाशील आहे. त्यामुळे आपल्या गोष्टींचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे ही शिकवण देण्याची गरज आज निर्माण झाली आहे. मला असं वाटतं ती शिकवण जी आहे ना, ती शिकवण या रामजन्मभूमीच्या निमित्ताने द्यायला सुरुवात होईल. हा याचा सर्वात मोठा एक उपलब्धी आहे असं म्हणू आपण.
बरोबर आहे सर, पण मुद्दा इथेच येतो की मग हिंदू जर सेक्युलर आहे तर मग हे सेक्युलरिझम फक्त हिंदूशी का लिमिटेड असावं?
प्रत्येक धर्मानी, प्रत्येक जाती पंथानी सेक्युलर व्हावं, त्या बाबतीत पुढे यावं आणि ते स्वीकारावं सर.
दुर्दैव आपल्याकडे की हिंदूंची जी देवस्थळ देवस्थानं आहेत ती हिंदूंची देवस्थानं सरकारी कायद्याने सरकारकडे त्याचा सगळा कारभार आहे आणि जी अल्पसंख्याकांची देवस्थानं आहेत ती अल्पसंख्याकांच्या त्याच्या त्यांच्या प्रत्येकाच्या ताब्यात आहेत. कुठेतरी हे बदलण्याची प्रक्रिया आता सुरू व्हायला हवी. अल्पसंख्याकांसाठी वेगळी कॉलेज, त्याच्यासाठी वेगळ्या सगळ्या गोष्टी, हे तुष्टीकरणाचे जे प्रयोग गेले चाळीस पन्नास साठ सत्तर वर्ष या देशात चालले होते आणि त्यातनं राजकीय मतपेट्या आणि अंजारायचं गोंजारायचं, खोटे आश्वासन द्यायची आणि एका मुख्य प्रवाहापासून त्यांना दूर ठेवत जायचं, म्हणजे सोयीसुविधा काही द्यायच्या नाहीत. आणि जेव्हा मिळाल्या त्या सोयीसुविधा फक्त मुसलमानांच्या वरच्या पंधरा टक्के लोकांना मिळतात, त्याच्या खाली जो एक प्रचंड मोठा मुस्लिम समाज आहे, पाचपन्ना मुसलमान म्हणतो आपण, त्याच्यामध्ये शेकडो त्यांच्या जाती आहेत, त्यांना मात्र काही याच्यातनं मिळत नाही. त्यांना पहिल्यांदा आपल्याकडे आत्ता मुख्य प्रवाहात आणण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि मला असं वाटतं ट्रिपल तलाकचं कॅन्सलेशन असेल, या सगळ्या अनेक गोष्टींमुळे, मग तुम्ही शौचालय घ्या, घरं घ्या, जनधनमध्ये अकाउंट उघडणं घ्या, मुद्रा लोन घ्या, याच्यात कुठे भेदभाव झाला आहे का मला सांगा? एक तरी केस मला कोणी दाखवली का अशी की तो अमुक ह्याचा आहे म्हणून त्याला भेदभाव झाला, ह्या याचा आहे म्हणून त्याला जास्त मिळालं, असं काही नाही आहे. मला असं वाटतं हेच रामाची एक फिलॉसॉफी, ही ही जी समतेची शिकवण आहे ती आत्ता प्रत्यक्षात येते आहे आणि ही फार मोठी गोष्ट आहे.
तुष्टीकरणाचा जो मुद्दा तुम्ही स्पेसिफिकली बोललात तर त्याच्याबद्दल बोलायचं की लोक जी भारतातली लोक आहेत त्यांचं स्वतःचं सौभाग्य समजतील टी व्हीवर सुद्धा हा प्रोग्राम जेव्हा होईल लाईव्ह बावीस जानेवारीला तो बघायला. तर ज्यांना निमंत्रण दिल्या गेलं आहे त्यांनी ते निमंत्रण नाकारणं, नावच घेते, सोनिया गांधी असो किंवा अजून कुठले नेते असो, त्यांनी ते निमंत्रण नाकारणं हे कितीपर्यंत तुष्टीकरणाचा हा प्रकार जाणवतो तुम्हाला?
कुठल्या तोंडाने येतील मला सांगा? मी उलट म्हणतो, कुठल्या तोंडाने येतील? उलट त्यांना जे असं वाटतंय की यात सगळा फोकस नरेंद्र मोदींवर राहिला असता, उलट ते न येऊन तो संपूर्ण फोकस नरेंद्र मोदींवर येईल याची काळजी घेतली म्हणजे तरी भारतीय जनता पक्षाला मदत केली असं मला वाटतं. <laughs> मी तर एक वेगळं नॅरेटिव्ह ठेवतोय की न येऊन त्याच्यावर बहिष्कार टाकून त्याचं संपूर्ण क्रेडिट भाजपला मिळेल अशी व्यवस्था केली. कोणी थांबवलं होतं त्यांना यायला? पण येण्याकरता आत्तापर्यंत आपण रामाचे भक्त आहोत याचा काय पुरावा दिलाय? ज्या मुलायम सिंगांनी करसेवकांवर गोळ्या डागल्या त्यांची सून आज म्हणते की आमंत्रण आलं तर मला जायला आवडेल, यापेक्षा नियती सूड काय होऊ शकते मला सांगा. बरोबर आहे? निवडणुका आल्या की आपल्या जॅकेटवर जानवं घालणारी लोकं असतात.
मठामठात जातात, देवळादेवळात जातात, दत्तात्रय गोत्र सांगतात आणि ते कोणाशी लढतात? जो पैदाइशी अंगभर भस्म लावून या देशाला समर्पित केलेला आहे. अरे यार, कैसे लढ पाओगे? हे भाड्याचं जानवं घालून भस्म लावून या देशाच्या प्रती समर्पित झाल्याशी नाही लढता येणार.
बरोबर आहे सर. या सगळ्या गोष्टीत एक मीडियाचा रोल काय वाटतो? एक माग मागच्या दहा पंधरा वर्षांमध्ये मीडिया कसा बदलत गेलाय, त्याच्यातून मग महाराष्ट्राचा मीडिया त्याच्याबद्दल आपण
एका नॅरेटिव्हमधनं चालत होता मीडिया, तो नॅरेटिव्ह परदेशातनं यायचा, त्याच्यातनं शिकलेला मीडिया होता. आणि त्याच्यामुळे व्हायचं असं की ते कथ्य आपल्याकडे आपल्या देशाची फिलॉसॉफी म्हणून, आणि मग त्याला गंगा जमुनी फिलॉसॉफी, अमुक तमुक अशी सगळी नावं दिली गेलेली होती. त्याच्यामध्ये एक तुष्टीकरण आलं, विभाजनवाद आला, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आल्या. हे सगळं वर्षानुवर्ष बिनबोभाट चालू होतं. परंतु दोन हजार चौदा नंतर या देशाच्या विचारसरणीनं कूस बदलली. आणि पहिल्यांदा असं मी नेहमी म्हणतो, आपण एखादं जिंकले की आपल्याकडे काय म्हणतात, हिप हिप हुर्रे आहे. हिप हिप हुर्रे का? वाहेगुरुजी की फतेह का नको? ते आमचं नाही आहे का? एखादं लॉंग काही मोठी गोष्ट घडली की आपण म्हणतो what a marathon inning. का मॅरेथॉन का? पावनखिंड का नको? पावनखिंडीत माणसंच धावली होती ना, आणि गनिम पाठीवर घेऊन आणि गनिम पुढे असताना आपल्या राजासाठी या हिंदुत्वासाठी धावलेली होती. मग हे तुमचं मग ते नाव का आमच्याकडे येत नाही? आपणच आपल्याबद्दल खूप अपराधी भावनेनं जगत असतो. हा न्यूनगंडानं, भयगंडानं ग्रस्त असा समाज आता स्वतःचा स्वर शोधतोय, त्याला स्वतःचं आकाश मिळतंय आणि त्याला आकाशात उडणारा परिंदा नाही व्हायचंय, अब उसे आकाश बनना है. हा मोठा फरक आहे. हा जो हा जो हिंदू अवेकनिंग आहे, ते हिंदू अवेकनिंग मला महत्त्वाचं वाटतं आणि त्याचं रिफ्लेक्शन आता मीडियामध्ये पडतंय की येस, की ही दुसरी बाजू पण आहे की जी आत्तापर्यंत आम्हाला कधी सांगितली गेली नव्हती. एक उदाहरण देतो तुम्हाला. दे दी हमें आझादी बिना खड्ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. एक पिढी हे ऐकत शिकली. महात्मा गांधींचं योगदान नाकारायची काही गोष्ट नाही आहे इकडे. त्यांनी स्वातंत्र्यासाठी जो काही लढा दिला, चले जावचं आंदोलन, त्याच्या आधी मिठाचं आंदोलन, त्याच्याबद्दल आम्हाला गांधीजींबद्दल अनादर व्यक्त करायची काही गोष्टच नाही आहे. निश्चितच अस्पृश्यतेच्या विरुद्धचा त्यांचा लढा होता, ते सगळं मान्यच आहे. परंतु केवळ त्यांच्याचमुळे मिळालं हे कितपत खरं आहे हे तपासून पाहिलं पाहिजे.
मुळात शाळेतच हे शिकवलं जात आहे, हे सगळं बाळकडू.
हे सगळं अशाच प्रकारचं शिक्षण, करेक्ट, अशा प्रकारचं शिक्षण. मग आम्हाला कळतच नाही की एकोणीसशे सेहेचाळीस साली नाविक दलाचं बंड झालं आणि त्याच्यामुळे ब्रिटिशांना अशी भीती वाटायला लागली की ज्या हिंदी शूर शिपायांनी आपल्याला दुसऱ्या महायुद्धामध्ये सशस्त्र ते होते आणि त्यांनी विजय मिळवून दिला, ते आज सशस्त्र शस्त्र घेऊन आपल्यावर रोखून उभे आहेत. आणि जर त्यांनी फायरिंग करायला सुरुवात केली, त्यांनी बंडाला सुरुवात केली जी मुंबईत झालेली होती नाविक दलाची, तर एकही ब्रिटिश इथून जिवंत परत गेला नसता. आणि हे मी म्हणत नाही आहे, क्लेमंट ॲटली हे एकोणीसशे पंचावन्न साली भारतामध्ये आले होते आणि प ब चक्रवर्ती त्यावेळचे मला वाटतं बंगालचे प्रभारी गव्हर्नर होते, त्यांच्याकडे ते पाहुणचारासाठी आले होते. त्या प ब चक्रवर्तींनी त्यांना विचारलं, पी बी चक्रवर्तींनी, की तुम्ही आम्हाला स्वातंत्र्य दिलं, त्यात फक्त हे एकच योगदान होतं का चले जावचं किंवा शांताराम या आंदोलनांचं? ते बोलले नाही, आम्हाला भीती वाटली त्या नाविक दलातल्या सशस्त्र क्रांतिकारकांची. मग आता आठवा, एकोणीसशे सदतीस साली अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून लेखण्या मोडा आणि बंदुका हाती घ्या असं सांगणाऱ्या त्या महापुरुषाचं नाव काय होतं? त्याचं नाव होतं वीर विनायक दामोदर सावरकर. पण ही बाजू तुमच्यासमोर कधी येणार नाही, ॲटलीचं हे वक्तव्य येणार नाही. थोडं मागे जाऊन तुम्हाला सांगतो, एकोणीसशे अठरा साली या देशातून एक महान नेता इंग्लंडला बोटीनं गेला. त्यांनी इंग्लंडमध्ये अनेक राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या आणि परत आल्यानंतर तेला तांबोळ्यांकडून कोणाकडनं चार आणे दोन रुपये, श्रीमंतांकडनं आणखीन जास्त गोळा केले आणि तिथल्या एका इंग्लंडमधल्या राजकीय पक्षाला, ज्याचं नाव होतं लेबर पार्टी, त्या लेबर पार्टीला त्यांनी दोन हजार पाऊंडाची देणगी दिली. त्यावेळच्या ब्रिटिशांच्या टाइम्स ऑफ इंडियानी म्हणून त्या नेत्याच्या विरोधात फार मोठे अग्रलेख पण लिहिले, तेही आज उपलब्ध आहेत. आता ही जी लेबर पार्टी होती ती त्यावेळी सत्तेपासून कोसो दूर होती. त्या लेबर पार्टीला त्या वर्षात जी देणगी मिळाली त्यातली पंच्याऐंशी टक्के देणगी ही भारतातनं आली होती आणि ती दोन हजार पाऊंडाची होती. त्याची जी रिसीट आहे ती रिसीटसुद्धा आज उपलब्ध आहे. ते जे पत्र लिहिलं त्या खजिनदारांनी त्या भारतीय नेत्याला ते सुद्धा आहे आणि त्यात त्यांनी लिहिलं की तुमच्या स्वातंत्र्याची मागणी योग्य आहे आणि जेव्हा केव्हा आम्ही सत्तेच्या केंद्रस्थानी येऊ तेव्हा त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार केला जाईल. ही गोष्ट एकोणीसशे अठराची. एकोणीसशे चव्वेचाळीस साली विचार करा, दुसरं महायुद्ध झालं. त्या दुसऱ्या महायुद्धात चर्चिल जिंकेल असं वाटलं होतं, चर्चिलचा पक्ष जिंकेल असं वाटलं होतं जमीनदारांचा, पण झालं उलटच. ब्रिटिश जनतेनं वॉर हिरो असणाऱ्या चर्चिलला नाही निवडलं, त्यांनी मजूर पक्षाला निवडलं आणि क्लेमंट ॲटली पंतप्रधान झाले.
आता जे सगळं आपण बघतोय,
क्लेमंट ॲटली पंतप्रधान झाले आणि त्या क्लेमंट ॲटलीनी भारताला स्वातंत्र्य दिलं. आता विचार करा, एकोणीसशे अठरा साली जर त्यांना देणगी मिळाली नसती तो पक्ष टिकला असता का? मग त्या नेत्याचं नाव नको कळालं आम्हाला. त्या नेत्याचं नाव आहे प्रेक्षक हो, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. हे कधी आम्हाला शिकवलं गेलं? कधी शिकवलं गेलं नाही. एक दुसरं नॅरेटिव्ह, एक कथ्य आणि सत्य याच्यातला फरक सांगायची वेळ आक्रमकपणे आली आहे. कालपर्यंत हिंदू समाज निद्रिस्त होता, त्यानंतर तो आशावादी होता, आता तो आक्रमक आहे. हा त्यात पडलेला फरक आहे. ही रामकृपा आहे.
हा जो नरेटिव्ह सेट केला गेलाय सर, इतक्या वर्षांपासून, वर्षानुवर्ष लहान मुलापासून बाळकडू दिलं जातंय मुलांना. मुघलांची वंशावळ आम्हाला तोंडपाठ होती, दुसऱ्यांचं कशाला नाव, आम्हाला तोंडपाठ होती लहानपणी, कारण आम्हाला परीक्षेत यायचं.
हो हो बरोबर आहे.
तर मग आणि महाराजांचं जर विचारलं किंवा अजून मागे जाऊन तानाजी मालुसरेंबद्दल जर आपण बोललो तर
हो, आणि तीन मार्काला होते शिवाजी शिवाजी महाराज. ही परिस्थिती होती आपल्याकडे.
एक्झॅक्टली मग शैक्षणिक बदल किती गरजेचा आहे. आज जेव्हा गीता आपण शिक्षणात रुजू करायचं जेव्हा सांगितलं जातं तर त्या फक्त स्टेटमेंटनी, त्या फक्त एका वाक्याने, विधानाने इतका गोंधळ उडतो आणि आपलीच जी लोकं आहेत ती त्याला विरोध करतात.
दुर्दैव आहे आपल्याकडे की आम्ही भगवद्गीतेला एका धर्माचा असं लेबल लावून बघतो, ही दुर्दैवी बाब आहे. मला असं वाटतं हा एक जीवन ग्रंथ आहे, तो सार्वकालिक आहे, सार्वभाषिक आहे आणि तो कुठल्याही तुम्ही धर्माचे असाल तरी तुम्हाला ललांभूत ठरेल असा तो ग्रंथ आहे. त्यामुळे त्याच्याकडे केवळ एका धर्माचं म्हणून त्याला असं लेबल लावणं हे अयोग्य आहे. तुम्ही कुणीही असा, तरुण असा, वृद्ध असा, तुम्ही कुठल्याही आर्थिक गटातले असा, तुम्ही कुठल्याही धार्मिक समजुतींचे असा, श्रद्धास्थानांचे असा, परंतु भगवद्गीता ही तुम्हाला जीवनात मार्गदर्शक असते. हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की हा जगातला एकमेव असा ग्रंथ आहे की जो ग्रंथ तुम्हाला अत्यंत उत्तम व्यक्ती आणि समष्टीचं ज्ञान देणारा आणि जीवन जगायला भाग पाडणारा ग्रंथ आहे.
आत्ता मीडियात जे सगळं नरेटिव्ह सेट झाले, जे आपण बदलतो, काही पॉझिटिव्ह बदल आपल्याला दिसत आहेत, ज्या गोष्टी तुम्ही सांगितल्या तितकं नाही पण एक दोन पर्सेंट आता मीडिया त्या सगळ्या गोष्टी अभिसात करते आणि दाखवण्याचा प्रयत्न करते दर्शकांना. आता हे सगळं नरेटिव्ह चेंज झाला आणि लोकसुद्धा जागी झाली, यामुळे सुद्धा आपण म्हणू शकतो. पण या सगळ्या गोष्टीचं भवितव्य तुम्ही कसं पाहता पूर्ण मीडियाचं?
मला असं वाटतं संपूर्णपणे एक एक आक्रमकपणा या सगळ्या ह्याच्यात आहे. पत्रकारितेनं कोणा एकाची बाजू घेण्यापेक्षा माझ्या मते दोन्ही बाजू दाखवाव्यात आणि त्यातलं जे सत्य आहे, त्यांना जे जाणवलं आहे आणि जे राष्ट्राच्या हिताचं आहे ते त्यांनी मांडलं पाहिजे. जो इस जमीन का टुकड़ा है, उस जमीन के साथ गद्दारी नहीं हो सकती. या जमिनीची भाषा त्यांनी बोलली पाहिजे. आज लोक काय, लोक हिंदुत्वाच्या बाजूने आहेत हे दिसतंय आपल्याला. आज त्याच्यावर मतदान होत आहे, त्याच्या बाजूने लोक उभी आहेत, रामाच्या बाजूने लोक उभी आहेत. आज घराघरात त्याचं वातावरण आहे आपल्याला. मग काहीतरी विज्ञान काढायचं आणि सांगायचं की हे ह्याच्या विरोधात आहे, ते त्याच्या विरोधात आहे, राम मांसाहारी होता का शाकाहारी होता, राम मांसाहारी होता का, ह्यांची काही चिकन मटणाची दुकानं होती का अयोध्येला? हां, असं असती तर जी गुमास्ता लायसन्स दाखवा.
मला असं वाटतं हे सगळे वाद निरर्थक आहेत, भरकटवणारे आहेत. या देशाच्या अपूर्व श्रद्धेचा परमोच्च क्षण आलेला आहे आणि काय म्हणू की ज्यावेळेला रामलल्ला विराजमान होतील तेव्हा हजारो लाखो लोकांच्या डोळ्यात अश्रुधारा वाहणार आहेत, कारण त्यांना याची देही याची डोळा हे पाहायला मिळालं आहे. हो, पाचशे वर्ष म्हणजे किती पिढ्या गेल्या, पन्नास पिढ्या गेल्या. पन्नास पिढ्यात कोणाला हे भाग्य लाभलं नव्हतं, ते आम्हाला मिळणार आहे. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. मीडियाने याकडे अत्यंत सकारात्मक आणि सश्रद्धपणे पाहिलं पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
आज जे तरुण येऊ बघतायत पत्रकारितेत, आपण मगाशी जे ऑफ the record बोलत होतो, ऑफ कॅमेरा बोलत होतो, तर मग त्याबद्दल काय सांगाल सर? तरुणांनी आज मीडियाच्या भवितव्याकडे किंवा स्वतःचं मीडियात जे करिअर त्यांना करायचंय त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पहिली गोष्ट, लोगों से जुडे रहो. पहिली पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांचा आवाज बना, लोकांचं रिफ्लेक्शन बना. दुसरी गोष्ट, सत्य आणि कथ्य यातला फरक ओळखायला शिका. आजपर्यंत जे कथ्य आपल्याला शिकवलं गेलं ते चॅलेंज करा, त्यातनं सत्य शोधायचा प्रयत्न करा, तुम्हाला बरंच काही वेगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. तिसरी गोष्ट, लोकांच्या हिताचं सांगत असताना, सत्याचा आधार घेत असताना आकडेवारी बघा. आकडेवारी काय सांगते याचा आधार घ्या, जमिनीचा आधार घ्या. जमिनीचा आधार म्हणजे काय, तर वर्षानुवर्ष ज्या परंपरा इकडे रुजलेल्या आहेत त्यांचा सन्मान करा. आज तुम्ही बिठूरला जर गेलात गंगेच्या काठावर, तर तिकडे काट्याकुट्यांचं म्हणजे धान्य कापल्यानंतर काटेकुटे राहतील असं धान्य आजही शेतकरी घेत नाहीत. काय कारण आहे माहिती आहे? त्यांचं असं म्हणणं आहे की इथून सीतामाई प्रभू रामचंद्रांच्या मागे अनवाणी पावलांनी गेल्या होत्या. आज पाच हजार वर्षी परंपरा चालू आहे. मला सांगायचं काहीच महत्त्व नाही आहे. जेव्हा या पृथ्वीतलावरची वन सिक्स्थ ह्युमॅनिटी ह्या गोष्टीवर विश्वास ठेवते तेव्हा मला असं वाटतं हे सांगायला आपण शिकलं पाहिजे. प्रेमाचं प्रतीक म्हणून कृपा करून ताजमहाल सांगू नका, कारण त्याच्या मागचं खरं सत्य काय त्याच्यावर एक वेगळा कार्यक्रम करावा लागेल. प्रेमाचं प्रतीक जर सांगायचं असेल तर रामसेतू सांगा. एका देशातून दुसऱ्या भागामध्ये तो बांधलेला सेतू हा एका पतीचं आपल्या पत्नीवरचं असणारं प्रेम व्यक्त करणारी ती सर्वात मोठी गोष्ट आहे. आपण त्या दृष्टिकोनातून त्याकडे पाहिलं पाहिजे. आणि राम नाही असं ॲफिडेव्हिट कोर्टात कोणी दिलेलं होतं, कुठल्या पक्षाने दिलेलं होतं रामसेतूच्या बाबतीत, हे तुम्हाला मी नव्यानं सांगायची गरज नाही आहे. त्यांच्यावर गोळ्या कोणी चालल्या होत्या हे तुम्हाला नव्यानं सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे ह्या सगळ्याकडे निरक्षर विवेक बुद्धीनं पाहणं ही अत्यंत गरज आहे. आज मीडिया एक्सप्लोजन होतं आहे, यूट्यूब आहे, मोबाईल जर्नलिझम आहे, त्याच वेळेला फेसबुक जर्नलिझम आहे, प्रिंट मीडिया आहे, अशा प्रकारचा टेलिव्हिजन सेटअप मीडिया आहे. हे सगळं एकत्रितपणे एका वेळी पेलायची ताकद तुमच्यात येणं अत्यंत गरजेचं आहे. This is the most exciting challenging time. यंगस्टर्सना मी सांगेन, if you are going to come tomorrow, come today.
सर खूप खूप धन्यवाद सर, sudarshanच्या दर्शकांसाठी आपण आलात, आपला वेळ दिला, आपले वैचार विचार मांडले, त्याबद्दल सर खूप खूप धन्यवाद आपला. असेच आमच्याकडे येत राहा, इंटरव्ह्यूज देत राहा, आमच्या दर्शकांना अजूनही आप वैचारिकदृष्ट्या आपण तुम्ही प्रगल्भ करू शकता, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
माय प्लेजर. नक्कीच मला आनंद होईल आणि मलाही खूप आनंद आला sudarshanवर येऊन.